शिवशंभो महादेव पायी दिंडी सोहळा कोळगाव भापकरवाडी येथून श्री क्षेत्र पैठणसाठी मार्गस्थ. नाथषष्ठी निमित्त पैठण येथे भरणाऱ्या यात्रा उत्सवासाठी लाखो भाविक जात असून कोळगाव भापकरवाडी येथूनही अनेक भाविक पायदिंडीत चालत जात आहेत. नवीनच बनवलेल्या रथात श्रींची मूर्ती स्थापन करून भापकरवाडीत वाजत गाजत मिरवणूक काढली. फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत रथाचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, ग्रामपंचायत सदस्य विलास शितोळे, पवार सर, हरिभक्त परायण अनिल महाराज लगड, गोडसे मेजर संजय भापकर, अंकुश लगड, सोमनाथ भापकर, विश्वनाथ ढगे, दुर्योधन जाधव, इंदुबाई भापकर, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे पैठण तीर्थक्षेत्र सातवाहन राज्याच्या काळात महाराष्ट्राची राजधानी म्हणून प्रसिद्ध होते. याच पैठणमध्ये थोर संत एकनाथ महाराज यांचे वास्तव्य होते. एकनाथ महाराजांचा वाडा आजही त्या ठिकाणी उभा आहे. नाथ महाराज गोदावरीतून पाणी आणून तो रांजण भरत. तो रांजणही आजही अस्तित्वात असून नाथ महाराजांचा पाणी भरणारा गडी श्रीखंड्या म्हणजेच प्रत्यक्ष भगवंत पाणी भरत होते. आजही नाथ षष्टीला अनेक भाविक तो रांजण भरत असतात. पैठणमध्ये अनेक प्राचीन घाट असून ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद वदविले तो नागघाटही आजही आहे. सातवाहन राज्याच्या काळात सुरू झालेली शालिवाहन कालगणना आजही आपल्या वापरात आहे. नाथ महाराजांनी काशीहून कावडीने आणलेले पाणी तहानलेल्या गाढवाला पाजले हे सर्वश्रुत असून नाथांचे भारुडे प्रसिद्ध आहेत. एकनाथी भागवत हा ग्रंथ महाराजांनी लिहिला तर संपूर्ण ज्ञानेश्वरी ओवीबद्ध करून समाजासमोर आणली. आज पैठण हे ठिकाण लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे.
रामकृष्ण पायदिंडी सोहळा भापकरवाडी ते पैठण हा पायदिंडी सोहळा 9 वर्षापासून अखंड असा चालू आहे.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.
भापकरवाडी आणि पंचक्रोशीतील भजनी मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि तरुण मंडळ या सर्वांच्या सहकार्याने हा पायदिंडी सोहळा अखंडित असा अविरत असा चालू आहे. या सोहळ्याचे नियोजन आमचे भजनी मंडळ आणि तरुण मंडळाने भापकरवाडी ते पैठण या ठिकाणी 6 मुक्काम केले आहे. सहावा मुक्काम आमचा पैठण येथे नाथसागर येथे संत एकनाथ महाराजांच्या चरणी त्या ठिकाणी काल्याचे कीर्तन घेऊन असा आमचा हा सोहळ्याचं सांगता होते. त्याचप्रमाणे आणि दुसरे आमचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे हा रथ आमच्याकडे नव्हता, पण सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या वर्गणीतून हा रथाचं नियोजन केलंय आणि सर्वांचं सहकार्य लाभले. आणि त्याचप्रमाणे आम्हाला जाताना नाथसागरला जाताना अन्नदान आणि चहा पाण्याचे नियोजन सर्व आमचे जे रस्त्याने आम्हाला अन्नदाते भेटतात ते दरवर्षीप्रमाणे इच्छुक आहेत आणि इच्छुक अजून बी होत आहेत. कारण हा एकनाथ महाराजांचा बोल आहे की कुठं ती त्यांना समुद्रातून म्हणतात तर ती लोटी भरून द्यावे, त्याप्रमाणे नाथसागर त्यांना एकनाथ महाराज देतात. असं आमचं नियोजन आहे आणि असंच आमचा अखंड सोहळा असं चालू राहावा एकनाथ महाराजच्या प्रार्थना. रामकृष्ण हरी. धन्यवाद.